सर्वांना सविनय जय भीम. मी भूमिका जाधव संविधान पर्व या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. प्रथमतः सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण आहोत कळंबोली येथे आणि येथे भीमशक्ती संघटनेच्या संघटनेच्या वतीने संविधान रॅली काढून संविधान दिन साजरा करण्यात येत आहे. तर आपल्यासोबत आहे सुभाषदा गायकवाड, चला त्यांच्याशी संवाद साधूयात. दादा, आपलं स्वागत आहे आमच्या संविधान पर्व न्यूज चॅनलमध्ये. आज संविधान दिन आहे आणि आपण संविधान रॅलीचं आयोजन केलं आहे, तर यामागील उद्देश काय?
आम्रपाली बुद्धविहारच्या माध्यमातून रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्या रॅलीमध्ये जीवनशेठ गायकवाड आहेत, व्यवस्थाई आहेत, पाटील साहेब आहेत, जगताप साहेब आहेत. आम्ही सर्वांनी, जाधव साहेब सर्वांनी एकत्र मिळून आम्रपालीच्या माध्यमातून संविधान रॅली काढण्याचा प्रयत्न आयोजन केलेलं आहे. आणि संविधान रॅली काढण्याचं कारण असं आहे की आता जो आपला देश चालतो तो भारतीय संविधानाने चाललेला देश आहे, म्हणून लोकांमध्ये जागृती व्हावी यासाठी आम्ही संविधान रॅली काढलेली आहे. शुभेच्छा.
सर, आपण काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या शुभेच्छा. खरं तर जीवनजी असतील, सुभाषजी असतील किंवा आम्रपाली विहाराच्या वतीने जे आज संविधान रॅली काढलेली आहे, खरोखर या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार आहे. आणि माझा आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे का डॉक्टर बाबासाहेब हे फक्त दलितांसाठी नाही तर संपूर्ण देशासाठी, जगासाठी त्यांनी जे संविधान दिलेलं आहे, का वेगवेगळे प्रांत असताना, भाषा असताना देखील सगळ्यांना एका सूत्रीमध्ये बांध बांधायचं काम या संविधानाने केलेलं आहे. त्याच्यामुळे माझी एखादी माता बहीण ती गरोदर असेल तर जी बाबासाहेबांनी त्या संविधानात तरतूद केलेली आहे का ती घरी बसून सुद्धा तिला भरपगारी रजा मिळते, हे संविधानामुळे शक्य झाले. म्हणून बाबासाहेब हे सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान आहेत. म्हणून माझ्या या सगळ्या अनुयायांना विनंती आहे की आपण येणाऱ्या काळामध्ये संविधानाच्या प्रती प्रत्येकाच्या घरी जाऊन देऊया का. या समाजामध्ये एक असा संदेश गेलेला आहे की बाबासाहेब फक्त हे दलितांचे आहेत, तर तो जो समज आहे तो दूर करण्यासाठी आपण सगळ्यांना बाबासाहेबांचे जे उपकार आहेत ते लोकांना पटवून देऊया. आज या नोकऱ्या असतील किंवा ज्या निवडणुका असतील, जे आरक्षण आहेत, हे त्यावेळेला बाबासाहेबांनी दिले नसते तर इथं अराजकता माजली असती. मनुवाद्यांनी हा देश कुठच्या कुठे नेऊन ठेवला असता. आणि ह्या सगळ्यांना गाडायचा असेल तर हे संविधानाचं महत्त्व, बाबासाहेबांचं महत्त्व लोकांना पटवून देण्याची वेळ आलेली आहे.
सर, या संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे, तर आपण नागरिकांपर्यंत कोणता संदेश पोहोचवू इच्छिता?
आज सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन आहे आणि संविधान दिन दिनानिमित्त सर्व नागरिकांना, माझ्या बंधू भगिनींना, सर्व जाती धर्मांना आज मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. भारतीय संविधान हा कोणा एका जातीपुरता नसून हा सर्व धर्मांसाठी आहे, सर्व जाती धर्मासाठी आहे. या अनुषंगाने प्रत्येकाला संविधानानिमित्ताने जे कुठे अन्याय होत असतील, अन्यायाच्या विरोधात असेल तर कायदा हा महत्त्वाचा आहे. आणि बाबासाहेबांनी जो कायदा या ठिकाणी तयार केलेला आहे हा कायदा कुठे एका जाती धर्माचा नाही तर सर्वांसाठी आहे. त्यात माता भगिनी असतील, लहान मुलं असतील, एखाद्या लहान बालाला सुद्धा आज आपण कुठल्या अपशब्द बोलू शकत नाही. हा एवढा कायदा हा स्ट्रॉंग केलेला आहे. त्यामुळे कायद्याच्या भूमिकेमध्ये जर प्रत्येकाला न्याय हवा असेल तर कायद्यामध्ये राहायला लागेल. आणि हा कायद्याची निर्मिती ज्यावेळी बाबासाहेबांनी केली हा पूर्ण एका प्रांतातला विषयाला धरून केलेली नाही आहे. तर या हिंदुस्थानमध्ये, या जगामध्ये, या भारतामध्ये सर्वांना एक न्याय, एक समान, एक समान अधिकार दिलेला आहे, मताचा अधिकार अधिकार दिलेला आहे. इथं कोण राजाच्या पोटी जन्म घेतो तो राजा होतो, आता इथं असं राहिलं नाही आहे. तर बाबासाहेबांनी जो मतदानाचा अधिकार दिला आहे त्या अधिकारा माध्यमातून इथं सर्व राजा झालेले आहेत. आम्ही जो निवडून देऊ तो राजा, ही एक मताची प्रतिक्रिया या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे मी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो.
तर आज संविधान दिन आहे आणि संविधानाचं महत्त्व लक्षात घेऊन आपण संविधान रॅलीत सहभागी झाला आहात, तर संविधान रक्षणासाठी नागरिकांनी कोणती जबाबदारी घेतली पाहिजे असं आपल्याला वाटतं?
आज संविधान दिनाच्या मी सर्व भारतीयांना सर्वप्रथम बहुजन समाज पार्टीच्या वतीनं शुभेच्छा देतो. तसेच आज सर्व समाज बांधव संविधानाचा गौरव करण्यासाठी, संविधानाचा पुरवठा करण्यासाठी एकत्र आलेला आहे. परंतु माझं असं ठाम मत आहे, कारण हे सध्या ब दोन हजार चौदापासून आपण बघतोय की संविधान बदलण्याची भाषा करतायत, काही लोक संविधान याची भाषा करतायत. जर आपण योग्य प्रकारे जर आपण बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे मुवमेंटचं काम, चळवळीचं काम जर केलं आणि आपले लोकप्रतिनिधी जास्तीत जास्त निवडून दिले तर संविधान बदलण्याची भाषा करणार नाही ते लोक. परंतु जसे कांशीराम साहेब बोलतात, हम तुम्हारा तख्त भी बदल देंगे, ताज भी बदल देंगे, तुम हमारा संविधान क्या बदलोगे, हम तुम्हारी सरकार ही बदल देंगे. सरकार बदलायचं असेल तर आपल्याला फक्त मुवमेंटचं काम करून लोकप्रतिनिधी जास्तीत जास्त निवडून निवडून दिल्याच्या नंतर ज्यावेळेस आपला देशाचा प्रधानमंत्री बुद्ध फुले शाहू बाबासाहेबांच्या विचाराचा होईल, त्या अर्थी भारतीय संविधान खऱ्या अर्थी लागू होईल असं मला वाटतं.